सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर SM Sonawane, Pragya Pali भाषा प्रशिक्षण केंद्र, पूर्वाराम, विक्रमनगर, लातूर आणि प्रज्ञा पाली भाषा प्रशिक्षण केंद्र, जीवकाराम, द्वारकापुरी, एकनाथनगर, औरंगाबाद, त्याचप्रमाणे राजर्षी शाहू महाविद्यालय, लातूर अशा 3 ठिकाणी कार्यरत आहे. गेल्या 40 वर्षापासून पाली भाषेचं अध्ययन अध्यापन करतोय. त्यात असं दिसून आलं की पुष्यमित्र शुंगाच्या काळापासून आज तागायत आपल्या संस्कृतीवर हल्ले होत आहेत. भिक्षूंच्या कत्तली केल्यात, जो कोणी पाली भाषा बोलेल त्याचीसुद्धा कत्तली केल्यात. त्यामुळे लोक रानावान निघून गेलेत, काही विदेशात आपला जीव वाचवण्यासाठी निघून गेलेत. चैत्य, स्तूप, स्तंभ, विहार, लेण्या तोडून फोडून मातीत टाकल्यात, गाडल्यात आणि आतापर्यंत तेच चालू आहे. कुठं आपले विहार असले की तोडतात, अतिक्रमणामध्ये काढतात, पण दुसऱ्या ठिकाणी एक दगड लावला, त्या दगडाच्या एक वर्षात विहार होते, मंदिर होते, पण आपलं विहार असलं तर ते तोडले जाते. अशा प्रकारे आपल्या उपासकावर, उपासिकेवर, संस्कृतीवर, आपल्या संपत्तीवर हल्ले होत आहेत. मग असे हल्ले होऊ नयेत, ते थांबवावेत, रोखावेत, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. मग आपण सर्व जिल्ह्या जिल्ह्यात जिल्हा वाईज अशा बैठका आयोजित करू आणि संस्कृती संवर्धनावर चर्चा करू आणि नंतर प्रत्येक जिल्ह्याची बैठक झाल्यानंतर आपण संस्कृती संवर्धन समिती स्थापन करू आणि त्या समितीच्या द्वारे आपण भारतामध्ये जिथं जिथं आपल्या संस्कृतीवर हल्ले होत आहेत ते ते सर्व हल्ले रोखण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे आपली संस्कृती जतन होईल आणि आपण आपल्या संस्कृतीचं रक्षण करू शकतो. नाहीतर आपण काय आहे, बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे आपल्याला सगळं काही मिळालं, आपण आयतं खाल्लं आणि आयतं खाऊन घरात आयतं बसतो आणि सुस्ताडलो, ढेपाडलो. आपण कोणत्या चळवळीमध्ये फारसं जात नाहीत आणि काहीच करत नाही. एवढंच काय तर आपली जी संस्कृती आहे ती संस्कृतीसुद्धा पाहत नाही. कित्येक लोकांनी तर आणखी आपल्या जवळच्या वेरूळ अजिंठा लेण्यासुद्धा पाहिल्या नाही, तर फार दूरच्या लेण्या कधी पाहतील. आपली संस्कृती, आपली बुद्धगया, कुशीनगर, लुंबिनी, सारनाथ हे असे ठिकाण आपण पाहत नाही. आपण पाहतच नाही तर संवर्धन कसं होईल? म्हणून आपण या सगळ्या संपूर्ण संस्कृतीचं संवर्धन करण्यासाठी आपण एकत्र येणं काळाची गरज आहे. त्या निमित्तानं उद्या रविवार दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 12 वाजता प्रज्ञा पाली भाषा प्रशिक्षण केंद्र, द्वारकापुरी, एकनाथनगर, औरंगाबाद, संभाजीनगर येथे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आपण आणि आपल्या कार्यकर्त्यासह या बैठकीस वेळेवर उपस्थित राहावं अशी विनंती मी करत आहे. पुन्हा एकदा सर्वांना नमो बुद्धाय, जय हिंद.